हा शुभारंभ.
वंदनीय हिंदू हृदय सम्राट श्री आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेब आणि धर्मवीर श्री आनंदजी दिघे साहेब यांना मी या ठिकाणी नमन करतो. आज या ठिकाणी
दीपो हरतु मे पाप दीपज्योती नमोस्तुते. आरोग्य सुविधांच्या ह्या ज्योती माननीय उपमुख्यमंत्री आणि माननीय मंत्री महोदय यांच्या हस्ते इथे तेवत्या राहिलेल्या आहेत. ज्योती न ज्योत तेवते असं आपण म्हणतो आणि ह्या आरोग्यमयी ज्योती कर्करोग
काय रे, काय झालं?
शाल आणि पुष्पगुच्छ देऊन माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचं स्वागत होत आहे. यानंतर माननीय केंद्रीय राज्यमंत्री प्रतापरावजी जाधव यांचं स्वागत करण्याची विनंती मी आबिटकर साहेबांना करते.
वही है, खासदार आहे ना.
माननीय केंद्रीय राज्यमंत्री प्रतापरावजी जाधव यांचं स्वागत होत आहे. माननीय डॉक्टर नीलमताई गोऱ्हे यांचंही स्वागत करण्याची विनंती. माननीय मंत्री महोदय आबिटकर साहेब यांना विनंती आणि त्यांनी स्वागत करावं. धन्यवाद. यानंतर यांचं माननीय आरोग्यमंत्र्यांना विनंती करते की त्यांनी माननीय परिवहन मंत्री प्रकाशजी, धन्यवाद. आणि यानंतर माननीय नामदार प्रकाशजी आबिटकर यांचं स्वागत करण्याची विनंती मी माननीय आयुक्त अंगोतू श्रीरंगा नायक यांना करते. जयस्वाल सरांचं स्वागत करण्याची विनंती. हस्ते माननीय आरोग्य मंत्र्यांचं स्वागत होत आहे.
निरोगी महाराष्ट्र, सुदृढ महाराष्ट्र या संकल्पनेतून आपण घेतोय. या कार्यक्रमात सर प्रामुख्याने संपूर्ण आरोग्य तपासणी तसेच आपला कर्करोग तपासणी संदर्भात आपण आज 8 कॅन्सर व्हॅनचे लोकार्पण केलेलं आहे आपल्या हस्ते. त्यासोबतच सर
असा दिवस आहे. अधिक अभिनंदन, अभिष्ट चिंतन करण्याची विनंती मी माननीय मंत्री महोदय.
राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये हा कार्यक्रम लाईव्ह सुरू आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्य हा कार्यक्रम बघतोय. मनपूर्वक धन्यवाद. आणि यानंतर जिल्हा याचंही उद्घाटन इथं झालेलं आहे. मनपूर्वक धन्यवाद.
तर निरोगी आनंदी जीवनाचा पाया आहे आणि आपल्या सर्वांनाच याबद्दल आधार, मार्गदर्शन आणि मनाविषयी सखोल समज गरजेची आहे. म्हणूनच ठाणे जिल्हा परिषद विद्यमाने शासकीय कर्मचाऱ्यांच्या, शिक्षकांच्या, युवकांच्या व कुटुंबियांच्या मानसिक आरोग्यासाठी हे एक मोफत ॲप तयार करण्यात आले आहे. सादर करत आहोत मायका, मराठीतील पहिले अनोखे व सर्वसमावेशक असे मानसिक आरोग्य ॲप. मानसिक आरोग्याविषयी प्रबोधन, शिक्षण, प्रशिक्षण आणि सेवा तुमच्यापर्यंत सहजपणे आणण्यासाठी मायका तयार केलेले आहे. तुम्ही मानसिक रुग्ण असाल, त्यांचे नातेवाईक, आरोग्य कर्मचारी असाल किंवा फक्त शिकण्यासाठी उत्सुक असाल तरीही मायका तुमचा उत्तम मार्गदर्शक असेल. मित्र हो, मानसिक आरोग्याच्या प्रत्येक टप्प्यावर आम्ही तुमच्यासोबत आहोत. आणि मानसिक आरोग्य म्हणजे केवळ कुठलं
माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी हिरवा झेंडा दाखवलेला आहे आणि प्रातिनिधिक स्वरूपात ही कर्करोग मोबाईल व्हॅन याचं लोकार्पण इथं होत आहे.